बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीदवाक्य एस टी महामंडळाचं आहे. आपण मंचर बस स्थानकावर आहोत. आपण पाठीमागं पाहतोय या बस स्थानकाच्या आवारामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अशा प्रकारे जर या बस स्थानकाच्या आवाराची दुरावस्था असेल तर अधिकारी मंडळी नेमकं काय करतात? या ठिकाणी येत असलेल्या बस गाड्यांची सुद्धा अवस्था म्हणावी अशी चांगली नसते. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ जे नंबर प्लेट वगैरे आहेत या सुद्धा व्यवस्थित दिसत नाही. बस स्थानकामध्ये आतले सुद्धा अनेक सीट फाटलेली पाहायला मिळतात. याच बाजूला आपण जर मागच्या बाजूला पाहिलं तर अनेक खाजगी गाड्या या ठिकाणी पार्क केल्या जातात. बाजूलाच पोलीस ठाणे आहे. वास्तविक एस टी महामंडळ आणि पोलीस अधिकाऱ्यांनी एकत्रित कारवाई करायला हवी. या ठिकाणी आपण पाठीमागं पाहतोय एक स्वतंत्र टू व्हीलरचं पार्किंग स्टँड आहे. त्या ठिकाणी दुचाकी वाहनं पार्किंग करून ठेवली जातात, परंतु काही बाहेर वाहनं राजरोसपणे लावलेली आहेत. या एस टी महामंडळाचे जे आगार प्रमुख असतील त्यांनी याबाबतची काळजी घेणं गरजेचं आहे. परिसरामध्ये प्रचंड अस्वच्छता आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीदवाक्य असलेले एस टी महामंडळाचा जो कारभार आहे बहुजन दुखाय आणि प्रवाशांच्या हिताय नाही अशीच परिस्थिती पाहायला मिळते. या तालुक्याचे नुकतेच निवडून आलेले आमदार दिलीप वळसे पाटील याकडे लक्ष घालतील, या बनस बसस्थानकाची दुरावस्था लवकर मार्गी लावतील आणि अशा प्रकारे ओंगळ चित्र जे ज्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत त्याची कुठेतरी योग्य पद्धतीनं नियोजन करतील. जर पार्किंगची व्यवस्था केली, एस टी महामंडळाने एखाद्या बस स्थानकामध्ये पार्किंग स्टँड बनवलं तर एस टी महामंडळाला चार रुपयाचं उत्पन्न मिळू शकतं. संबंधित अधिकारी, त्यांचे वरिष्ठ अधिकारी या संदर्भामध्ये दखल घेतील अशीच अपेक्षा.
खासगी वाहनधारकांना एक नम्रतेची विनंती, आपले खासगी फोर व्हीलर स्टँडच्या आवारात लावू नका, अन्यथा आपल्या गाडीवरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आलो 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 आलो. मंचर बस स्थानकामध्ये प्रवाशांच्या काय अपेक्षा आहेत? सोयीसुविधा योग्य पद्धतीने मिळतात का? बस गाड्या वेळेवर सुटतात का? आपल्यासोबत एक युवक आहे. मित्रा, कुठे जायचं?
निरगुडसरला. अहो काय झालं, आम्ही अकॅडमीला जातोय, राजपथ अकॅडमीला. तर आम्हाला आहे ना रात्रीचं सा आठ साडेआठ वाजता, त्या दरम्यान आम्हाला कोणची गाडी नसती. अं, एक काय होतंय, एक दिवस लेट झालं ना तर आम्हाला आहे ना गाडीच नसती कधी कधी.
कुठली गाडी आहे?
निरगुडसर कारखाना आणि मा अं, मांदळवाडी.
किती वाजता आहे?
साडेसातची एक आहे आणि साडेसहाला एक असते आणि पाचला एक असते.
किती वाजता अपेक्षित आहे?
अं, असं काही नाही, अं, साडेसहाला आमचं ग्राउंड सुटतंय, त्या साडेसातच्या आसपास असायला पाहिजे, सात साडेसात पावणे सातपर्यंत तसं. पण आम्ही यांना विचारलं ना, ते डायरेक्ट म्हणतात आजची गाडी कॅन्सल आहे. मग आम्ही आमच्या जायच्या गैरसोय होत्यात ना, परत घरचे परत बोलत आहेत लेट का होतंय काय.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण?
आमचे आमदार अं, दिलीपराव वळसे पाटील.
कुठल्या गावचे?
निरगुडसर.
तुझं गाव कुठलं?
निरगुडसर.
मग साहेबांच्या कानावर का घालत नाही?
ते भेटते नाही, आम्ही भेटलो तरी असं लांबूनच भेटतो, ते जवळ गेलं तर असं वाटतंय ते.
वळसे साहेब, आपण आंबेगाव तालुक्याचे आमदार आहात, माजी मंत्री आहात. तुमच्या गावचा युवक आहे, गाड्यांची सोय व्हावी अशी त्याची मागणी आहे. हा जर व्हिडिओ आपण पाहिला तर या युवकाचा प्रश्न आपण सोडवाल अप- अशी अपेक्षा. ताई, कुठे जायचं?
इकडं याला गाय मुकलं.
गाडी आहे का?
हा, आहे गाडी.
काय अडचण नाही? एस टी महामंडळाचा कारभार चांगला?
आहे गाडी.
काय सूचना?
काय आता सूचना, गाडी लागली.
अच्छा, ठीक आहे, गाडी लागली. आपल्यासोबत काही मुली आहेत, जरा मुलींशी बोलण्याचा प्रयत्न करूया. अं, ताई, कुठे जायचं?
कळंब.
बस स्थानकाबद्दल काय सुचवाल? काय सोयी सुविधा आहे? स्वच्छता आहे का?
स्वच्छता तर आहे, ते पाहतच आहे. बस टाइमला नसतात.
बस गाड्या वेळेवर सुटतात?
नाही सुटत.
आपण पाहतोय बस स्थानकामध्ये बऱ्यापैकी अस्वच्छता दिसते. एस टी महामंडळाने या ठिकाणी डस्टबिन ठेवलेले आहेत. याच्यामध्ये प्रत्येकाने काही पुढे वगैरे घेतले तर कचरा टाकायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने तसं होत नाही. काही मद्यपी मंडळी किंवा काही वेगवेगळी माणसं या ठिकाणी झोपतात, बसतात. चांगल्या प्रवाशांना त्याचा त्रास होऊ शकतो. काही मुली इथं असतात. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भात लक्ष देणं गरजेचं आहे. ताई, कुठे जायचं?
माळुंगला.
किती वाजता गाडी?
सहा वाजता.
सहा वाजता. आता तुम्ही या बस स्थानकामध्ये आहे, काय प्रसन्न वाटतं का किंवा काय दुरुस्त करायला पाहिजे?
सांगा.
काय नाही, आनंद आहे.
पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदा झालो. काय बस स्थानक कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय. काय बस स्थानक?
स्वच्छता हवी.
स्वच्छ नाही?
स्वच्छता हवी करायला.
स्वच्छता हवी. काय ताई, काय सांगाल?
नाही.
काही लोक बोलायला बुजतात, पण एक निश्चित आहे, या बसस्थानकाच्या आवारामध्ये स्वच्छता असायला हवी. एस टी महामंडळाचे अधिकारी या संदर्भामध्ये दखल घेतील अशीच अपेक्षा.
मंचर बस स्थानकामध्ये प्रवाशांना चांगल्या प्रकारच्या सोयी सुविधा देणं, त्यांची काळजी घेणं एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची जबाबदारीच आहे. आपल्यासोबत एस टी महामंडळाचे अधिकारी आहेत. बस स्थानकाच्या आवारामध्ये काही प्रमाणामध्ये अस्वच्छता पाहायला मिळते. बस स्थानकाच्या आवारामध्ये खाजगी चारचाकी गाड्या पार्किंग होत आहेत, त्याचा चार्ज आकारला जातोय का, किंवा ज्या खाजगी गाड्या पार्क होत आहेत त्या संदर्भामध्ये एस टी महामंडळाने पोलिसांना काय कळवलंय का, आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मॅडम, काय सांगाल, बस स्थानकाच्या आवारामध्ये काही प्रमाणामध्ये अस्वच्छता आहे, बाजूला जे शौचालय आहे दुर्गंधीचा वास सुद्धा येतो.
गा गाड्या पार्किंग करू नये, खा खाजगी वाहने बस स्थानकाच्या आवारामध्ये पार्किंग करू नये आणि अस्वच्छतेबाबत सूच सूचना वगैरे दिलेल्या आहेत. स्वच्छता जे सुलभवाले जे चालवत आहेत स्वच्छता, त्यांना आपण सूचना पण
पण मॅडम, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, आता शौचालय मागच्या बाजूला आहे, इथे सुद्धा वास येतो, हे वास्तव आहे. काय काळजी घ्याल, त्यांना काय सूचना कराल?
काळजी म्हणजे प्रवाशांनी पण तेवढी काळजी घ्यावी ना स्वच्छतेच्या बाबतीत. फक्त हे स्वच्छता जे चालवतात स्वच्छतागृह त्यांना तर आपण सूचना केल्या, पण प्रवाशांनी पण थोडी काळजी घेतली तर व्यवस्थित चालेल सगळं आणि वास वगैरे येणार नाही, कोणालाच त्रास होणार नाही, प्रवाशांना होणार नाही आणि कोणालाच नागरिक इतर नागरिकांना होणार नाही.
तर बस स्थानकाच्या आवारामध्ये खाजगी गाड्या बिनधास्तपणे पार्क केल्या आहेत. एखादी एस टी बाहेर जाताना, एखादी आतमध्ये येताना अपघात होण्याची शक्यता आहे. खाजगी गाड्या तुम्ही इथे पार्किंग करायला परमिशन आहे का किंवा कसं नियोजन आहे?
नाही, खाजगी वाहनांना पार्किंग करण्यासाठी परवानगी नाहीच आहे आणि पोलिसांनाही आपण पत्राद्वारे अनधिकृत पार्किंग होते या संदर्भात माहिती दिलेली, पत्राद्वारे माहिती.
कारवाई होत नाही,
कारवाई नाही, जास्त प्रमाणात नाही होत कारवाई.
काय मागणी?
मागणी पोलिसांनी कारवाई करावी म्हणजे जेणेकरून बस एस टी बसला जे वळणासाठी वगैरे जो प्रॉब्लेम होतो तो होणार नाही.
आता तुम्ही या इथल्या बस स्थानकाच्या कुठल्या पोस्टवर आहात?
मी वाहतूक निरीक्षक आहे आणि स्टँड इन्चार्ज आहे आणि स्टँड इन्चार्ज पण आहे, मंचर बस स्थानक स्टँड इन्चार्ज.
हे तुमच्या संदर्भी हा विषय आहे, म्हणजे मी योग्य माणसाशी बोलतोय. मॅडम, इथे काही प्रमाणामध्ये अस्वच्छता आहे, ठीक आहे, काही चूक प्रवाशांची पण असेल, तुमच्या दृष्टीनं कशी उपाययोजना असेल?
उपाययोजना अ, आम्ही कचरा वगैरे विल्हेवाट लावण्यासाठी स्वच्छकांची नियुक्ती केलेली आहे. ते साफसफाई करतात आणि ग्रामपंचायतीची जी गाडी येते त्यामध्ये कचरा एक भरून दिला जातो.
मॅडम, या ठिकाणी काही महिला असतात, शाळकरी विद्यार्थी असतात, इथं काही मद्यपी लोक बसतात, त्याच्यामुळे लोकांना भीती वाटते, काही पाकिटमार पण असू शकतात. या संदर्भामध्ये काय उपाययोजना केली आणि भविष्यकाळासाठी काय करणार आहात?
आपण अ, काही मिनिटांच्या अंतराने अ, ध्वनी प्रक्षेपणावर अनाऊन्समेंट पण करत असतो आणि कंट्रोलर असतो, तर अ, पोलिसांचं पण लक्ष असतं. पोलीस पण आजूबाजूला असतात, त्यावेळेस ते तशी ती उपाययोजना केली आपण.
भविष्य काळामध्ये मंचर बस स्थानकामध्ये सगळ्या अडचणी सुटतील असं मॅडमनी सांगितलेलं आहे. शेवटी प्रवाशांनी सुद्धा आपली सुद्धा काही जबाबदारी आहे, आपण सुद्धा सहकार्य करणं अपेक्षित आहे. आपल्यासोबत एक युवक आहे, मित्रा तुला काय सांगायचंय?
इथे एस टीचं आहे ना, अं, म्हणजे वेळेवर येते ना एस टी, आणि आले तरी असं आता आता काल कालचीच गोष्ट आहे, कुरवंडी गावात आहे ना, कुरवंडी एस टी सहा सव्वा सहा लाग, पहिली पावणे सहा लागायची, आता सव्वा सहा लागते. तर यांची बसची एवढी गैरसोय आहे, म्हणजे वेळेवर पाठवती नाही आणि पाठवले तरी अं, वेळेत पाठवती नाही. मग शक्यतो काल तर एस टी आली लागली आणि नंतर म्हणतात अं, बस बसला जाणार नाही कुरवंडीला, कधी फेल होतात कधी मग आता शाळेत शाळेच्या पोरांना त्रास पण होतो कधी कधी. इथून कुरवंडी जायला बस ही शेवटची बस असते, त्यात ही संध्या क- काल बस बंद केली, इथून जायला भरपूर त्रास होतो कुरवंडी जायला. यांनी फक्त एवढीच विनंती आहे का वेळेत त्यांनी बस शक्यतो एकच बस असते ना ती कंटिन्यू ठेवा, असं त्यांच्या एस टी महामंडळाला विनंती आहे फक्त.
आंबेगाव तालुक्यातील पुढाऱ्यांनो, हे लोकांचे प्रश्न किरकोळ किरकोळ असतात, ते आपण सोडवा. दिलीपराव वळसे पाटील आपण पुन्हा आठव्यांदा आमदार झालेत. हे लोकांचे छोटे छोटे प्रश्न जर सोडवले तर भविष्य काळामध्ये या जनतेचा दुवा तुमच्या पाठीशी राहील. बघा, जमलं तर ह्या लोकांचा दुवा घ्या, प्रश्न सोडवा. आज कुठे जायचंय?
आमुंडी फलकेवाडी.
फलकेवाडी. गाडी किती वाजता आहे?
आता सातला आहे, मग आता सुट्टी का नाही काय माहिती सांगता नाही येणार मला.
का बरं कंट्रोलरनी सांगितलं नाही का?
सांगितले सात वाजता, ते सांगते सात वाजता बसा बसा, मग बसतो आम्ही पण काय करणार. आमच्या बी आमच्या बी वेळेत गाड्या नाही आहेत, म्हातारे माणसाचा हाल होतात.
वळसे साहेब, आपण
आता जे ज्यांच्याकडे गाड्या ते पळतात, आम्ही कुठं पळायचं म्हाताऱ्या माणसाने, एका डोळ्याने दिसत नाही, काय करणार.
काय नाव तुमचं?
फलके.
आमदार दिलीप वळसे पाटलांना काय सांगावा?
तर काय त्यांना सांगायचं आमची सोय करा, केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे, त्यांना आपण निवडून दिलंय.
मग हा मग दिली केलीच पाहिजे त्यांनी आमची, निवडून दिले म्हणजे.
आमदार वळसे साहेब, तुम्ही सगळं पाहताय, नुकतेच आपण निवडून आले, हे लोकांचे प्रश्न आपण सोडवाल, एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना याबाबत समज द्याल आणि प्रवाशांची काळजी घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.